हाय हॅलो नमस्कार, मी Prachi स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात जी झालेली आहे ती संध्याकाळी 8 वाजल्यापासून झालेली आहे. आणि आज मी जात आहे गावी. अचानकच मला गावी जावं लागतंय. कालच म्हणजे समजलं की मला आज जावं लागणार आहे गावी आणि मी एकटीच जाणार आहे. प्रियांशला नाही घेऊन जात, प्रियांशला जावेच्या घरी ठेवतोय मी. तर 4 दिवसाचंच फक्त काम आहे आणि 4 दिवसानंतर लगेच परत येणार आहे. शाळा पण त्याची आता चालू झालेली आहे आणि पहिलीला गेलेला आहे, त्याच्यामुळे जास्त पण आता खाडे नको म्हटलं. आणि पाऊस पण एवढा चालू आहे ना कालपासनं ना, असं इतका कंटिन्यू पाऊस पडतोय. ट्रेन पण आज सकाळी बंद होत्या. तर म्हटलं आता जाऊ की नको, जाऊ की नको. माझं पण असं झालेलं आहे की जावं तर लागणारच आहे, पण गाड्यांचा पण एवढा प्रॉब्लेम झाला आहे की पुढे जाऊन काय असं म्हणजे प्रॉब्लेम नको व्हायला म्हटलं. पण आता गाड्या चालू झालेल्या आहेत, सकाळपासून बंद होत्या, ठाण्यापर्यंतच होत्या. ठाण्याच्या पुढंचं जे आहे ना तर तिथंपर्यंत गाड्या नव्हत्या. सगळं ट्रॅकवरती पाणी वगैरे जमलेलं. प्रियांचे पप्पा पण सकाळी माघारी आले, कारण का गाडीच नव्हती त्यांना पुढं जायला, ठाण्यापर्यंतच होत्या त्याच्यामुळे. आणि प्रियांची पण कपड्याची आता मी बॅग भरते, त्याचं जे काय रोजचं लागणारे पुस्तकं वह्या वगैरे आहेत ते पण मी त्याचं देते तिकडे. तर प्रियांशला सोडून येते आणि त्याला जे म्हणजे लागणार आहे ना रोजचं ते आता मी भरून घेते. तर प्रियांश बोलायला लागलाय बघा, मी पण येतो मम्मी वगैरे. तर उगाच नको म्हटलं रिस्क त्याला, उगाच तिकडं गाड्या वगैरे मध्येच बंद पडल्या. तर सकाळी पण महालक्ष्मी ट्रेन आहे ती 3 तास एकाच जाग्यावरती थांबून होती. तर असं उगाच काय सांगू शकत नाही पुढचं आपण. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता पियूचं मी सगळं भरते बॅग वगैरे आणि त्याला मी तिकडं जावेच्या घरी जाऊन सोडून येते. आणि आता बॅग वगैरे सगळ्या पॅक केली माझी, प्रियांची वगैरे. प्रियांशला काय तिकडे जावेच्या घरीच सोडणार आहे मी. तर चला आता भांडी वगैरे घासून घेते. जेवण मी दुपारीच जास्तीचंच बनवलेलं होतं आणि आता फक्त भात वगैरे बनवला आणि जेवण वगैरे करून घेतलं. आणि म्हटलं आता भांडी घासूया, भांडी वगैरे घासून घेते. किचन वगैरे सगळा साफ करून घेतला मी आणि आता फक्त भांडीच राहिलेली होती, थोडीशीच भांडी आहेत फक्त, आता जेवलं त्याची. आणि आता भांडी वगैरे पण सगळी घासून झालेली आहे. आणि मी गावी चाललेले आहे, ते आईच्या घरी चाललेले आहे माहेरी. आणि कामच असं म्हणजे आहे की जावंच लागणार आहे मला. तर चला आता प्रियांशने पण बघा फॅन आणून दिला आहे, तर तो बोलत होता की आईला घेऊन जातो फॅन. तर चला आता पाणी वगैरे घेते बाटली भरून. आणि स्वयंपाक काय सगळा झालेलाच आहे, तरी पण मी जास्तीचंच जेवण बनवलेलं होतं. 2-3 चपात्या अजून आहे, तर 2 चपात्या मी डब्यामध्ये घेते, कारण का आता रात्री 12:30ला ट्रेन आहे, ती सकाळी 12:30च्या आसपास मी घरी पोचेन. म्हणजे एवढा 12 तासाचा प्रवास खूप मोठा आहे. मग म्हटलं सकाळी नाश्ता वगैरे जर जमलं असं करायला तर करेन, म्हणून 2 चपात्या घेतल्यात, वडा वगैरे घेतला की म्हणजे नाश्ता होऊन जाईल सकाळचा पण ट्रेनमध्येच. तर चला आता प्रियांशला मी सोडून येते.
जायचं आणि डायरेक्ट येताना मग स्वराच्या घरी आणि बाबाला जाऊ आणि तिकडून झोपायचं आणि काल सारखं करा का. काल मम्मी गेलेली आणि आपण 3 दिवस झाले आणि 4 दिवस गेलो आपण. तसं तसं काल सारखं करूया.
तर प्रियांची बडबडत नुसती चालूच आहे. तर चला मी त्याला जाऊन सोडून येते जावेच्या घरी. 2 बॅग भरल्या त्याच्या स्कूलची एक आणि पिशवी कशी हातात घेतली बघा. स्वतःचे कपडे आहेत आणि टिफिन वगैरे दिलेले आहेत. 2 टिफिन लागतात ना त्याला ट्युशनला आणि स्कूलला. टिफिन भरलेत, कपडे वगैरे त्याचे भरले. तर त्याला आता जाऊन तिकडे सोडून येते.
चांगलं तुझं स्वतः. ए, कधी येणार नाहीस मंडेला का ट्युजडेला? कधी येणार तू?
मी संडेला येणार. आगाऊपणा करायचं नाही.
मंडेला जाणार नाहीस परत? आणि संडे?
नाही, आता नाही. संडेला येणार. आगाऊपणा करायचं नाही स्वराज तिथे गेल्या.
तू बस नाही येणार नाहीस का ट्रेन मधून?
गुड बॉय. ट्रेन नाही येणार. गुड बॉय सारखा राहायचा.
अय, काय काय करू माहितीये का? सॅटर्डेला जा काल.
आता ट्रेन आहे रे बाळा.
मग ते 2 दिवस होईल. मग 2 दिवस झाल्यावर मग संडे होईल. मग येशील तू. काय पावसात काय रेनकोट आणलेस का?
आता पियूला जावेकडे सोडून आलेली आहे. आता घरी जाते आणि पाऊस पण चालू झालेला आहे, म्हणजे चालूच आहे कंटिन्यू. सकाळी जरा थोडा कमी कमी तरी होता, आता जास्तच चालू झालेला आहे. तर चला आता माझं सगळं आवरून घेतलेलं आहे. सिंपल असा मी ड्रेस घातलेला आहे. तर चला आता माझं सगळं आवरलेलं आहे, घरातलं पण सगळं आवरून घेतलं. <laughs> मेकअपचं सामान लागणार आहे या पिशवीमध्येच घेतलं, नाही तर मोठा डबा घेतला की उगाच बॅगेत आणि जास्त अडचण होते ना ते. तर चला सगळं आवरले, आता निघतो मी.
तर चला आता मी लोकलमध्ये बसलेली आहे. आवाज येतोय की नाही तुम्हाला काय माहित नाही, तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करते. तर मी आता बदलापूरवरून निघालेली आहे. तर प्रिया आणि तिचे पप्पा आलेले होते इथेपर्यंत, बदलापूर स्टेशनपर्यंत. ट्रेनमध्ये बसवले आणि ते गेलेले आहेत. आणि इथून मग पुढचा प्रवास आहे ते मी एकटी करणार आहे. तर मग ते बोलत होते कल्याणपर्यंत येतो, परत तिथून पण गाडी ना 12:30ची आहे, परत इकडे यायला ट्रेन वगैरे भेटणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं राहू दे तुम्ही, मी जाईन म्हणजे एकटी. मी असं म्हणजे खूप वेळा प्रवास केलेला आहे एकटीने. तर बघू आता तिथे आपल्याला गावची ट्रेन आहे ती दुसरी पकडायची आहे. तर तिथे जर ब्लॉग बनवता आला तर बनवेल, नाही तर मग घरी गावी गेल्यानंतरच मग बोलूया. तर चला आता जाते कल्याण स्टेशनला, तिथून मग दुसरी ट्रेन पकडून गावी जाईल.
आणि आत्ता मी पोचलेले आहे कल्याण स्टेशनला आणि मी आता ब्लॉग कंटिन्यू करणार नव्हती, पण बघू शकताय गर्दी किती झालेली आहे लोकांची. सकाळपासून ट्रेन अशा बंद होत्या आणि काय काय ट्रेन रद्द पण झालेल्या आहे, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूपच गर्दी झालेली आहे. बसायलासुद्धा जागा नाही इथे. आणि वयस्कर लोक वगैरे असं त्यांना जास्त वेळ उभा राहता येत नाही, तर बसलेत ते पण कसे तरी पेपर वगैरे टाकून, कोण कोण चप्पलवरती वगैरे बसलेलं आहे. तर खूपच माणसांची हालत इथं असे खराब होते. तर काय करणार आता, ऑप्शनच नाही. आता गाडीचं ते पावसाचं काय आपण सांगू शकत नाही, काय ते नैसर्गिक असतं. तर पाऊस कंटिन्यू चालूच आहे. आणि मी जी ट्रेननं जाणार होते ती पण 12:30ला होती, तर ती पण 1:30 वाजता आली, म्हणजे 1 तास ती लेट आलेली आहे. त्याच्यामुळे पोचली पण मी गावी लेट. तर चला आता सातारा एक्सप्रेसचा अनाऊन्समेंट केलेला आहे, तर आता ट्रेनमध्ये बसते आणि निघते. आणि आत्ता 12 तासाचा प्रवास करून मिरज जंक्शनमध्ये पोचलेले आहे. मिरज सिटी आहे हे. तर इथं आपल्याला यावं लागतं आणि इथून परत मी गावी जाणार आहे.
तर माझ्या गावाचं नाव आहे खरशिंग. तर कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये येतं. कवठेमहांकाळ तालुका, जिल्हा सांगली आहे. तर तिथून बस पकडली आणि आता घरी आलेलो आहे. तर आई बघा दारात उभी आहे. हे आहे माहेरचं घर. तर आई खूप खुश झाले. तर बॅग घ्यायला आले माझे. नको म्हटलं राहू दे, तरी दे दे देच करायला लागल्या.
हा तेच की. चला आवरते. अगं दिसनास की कामाला गेलतेस?
बाई, आता झाली तुम्ही सकाळी आम्ही काम करून आलो तर तुम्ही गाडीच काय?
गाडीच तसली होती, पावसामुळे लेट होती. आली बघ.
अगं ते बिस्किट तो कसलं आणत होती ती बिस्किट गाबड खाय ना दुसरं तीच पाहिजे त्याला.
<laughs>